कोकणातलं कोणतंही जेवण ना कोकमांशिवाय पूर्ण होत नाही. आमटीमध्ये कोकम, सगळ्यात कोकम. ही कोकमं नेमकी कशी करतात माहिती आहे तुम्हाला? खूप वर्षांनी ना मी माझ्या मामाच्या गावी गेले होते आणि त्यावेळी इथे ratamba काढायचं काम चालू होतं. तर वरतून माझा दादा ratamba टाकत होता आणि इथे खाली हे सगळेजण उचलत होते. तर माझ्या भाचीने हे बघा मला ratamba दाखवलेत. तर या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे माझ्या मामाचं घर आणि जे कुडाळमध्ये आहे तुळसुली वारंगांची, तिथे हे घर आहे. आणि आम्ही पाहिलेलं दशावतारी नाटक, त्या कलाकारांबरोबर झालेली माझी भेट आणि माझ्या दादाचं गाणं, असं बरंच काही या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगूज तुमच्याशी आपल्या चॅनलमध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर आज मी आली आहे माझ्या आजोळी कोकणामध्ये, कुडाळमध्ये, तुळसुलीमध्ये. आणि इथे सकाळीच बघताय तुम्ही, इथे ratamba ठेवलेले आहेत आणि कोकमाची तयारी चालू आहे. ही खायची कोकमा चालू आहेत ना? काय साधारण याची प्रोसेस असते?
याची प्रोसेस पहिलं हे काय काढून आणायचं झाडावरनं आणि नंतर मग आणून ते धुवायचे स्वच्छ.
हम्म. हम्म. हां. हम्म.
आणि धुतल्यानंतर एका पा ह्याचे चार पाच चार पाच असे तुकडे छोटे छोटे करायचे, खूप मोठे करायचे नाही, कारण वाळल्यानंतर ते साप छोटे होतात.
हां.
मग
ते किती वेळा उन्हामध्ये घालावे लागतात साधारण?
तीन चार दिवस तर पाच दिवस तरी घालायला पाहिजे. सा म्हणजे सोल व्यवस्थित चांगलं सुकलं आणि नंतर मग त्याला हे बे बिया काढतो ना, त्याचा आगळ येतो, पाणी येतं ते, त्या पाण्यामध्ये मीठ टाकून ठेवायचं आणि नंतर ही सुकलेली कोकमं सोलं ती परत त्या पाण्यामध्ये भिजवायची, आगळाच्या आगळामध्ये, आगळ म्हणतात त्याला, त्याच्या पाण्याला.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म. बरोबर.
आणि मग ते परत आतमध्ये रात्री सर्व भिजवून काढायची, काढून ठेवायची आणि परत सकाळी ती वाळत घालायची.
हम्म.
अशी तीन वेळा तरी वाळत घालायची, त्याच त्याच ह्याच्यामध्ये आगळामध्ये काढायची बुडवून बुडवून
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर वाळत घालायची. नंतर मग खायला कोकमं झाली तयार, मग वर्षभरासाठी ठेवायची.
वर्षभरासाठी. हम्म.
असं हे बघ दाखवते आणखी पाहिजे तुला तर. हे असं आहे ना, हे काढायचं बी आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे, असे असे छोटे तुकडे करून ठेवायचे आणि परत वाळत घालायचे चांगल्या कडक उन्हामध्ये.
हम्म. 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 ही वाळत घालायची. शौर्या करते, आवडते शौर्या करायला? <laughs>
इकडचं सगळ्याच मुलांना आवडतं. तू सांग ही आमची स्नेहा पण करायची.
हो ना. हो. <laughs>
तर इथे खूप वर्षांनी खरं तर मी ratamba फोडायला बसले आणि माझं बघून माझी लेक नित्यासुद्धा इथे ratamba फोडायला बसली. तर ते ratamba फोडण्यामध्ये सुद्धा नित्याला फार इंटरेस्ट होता आणि ती फार अगदी मन लावून आपले ratamba फोडत होती आणि बऱ्यापैकी तिने फोडले, हे विशेष तिचं कौतुक करण्यासारखं आहे.
तर इथे बघू शकता तुम्ही किती मस्त रस आहे या रातांब्याला. तर बालपणीची एक आठवण आठवली की आम्ही जेव्हा असं काम करायचो भर दुपारी, त्यावेळीस ना असा आईसफ्रूटवाला यायचा. आता आईसफ्रूटच्या ऐवजी हे कँडी आले आहेत खरं तर, पण भारी लागले हे. खूप वर्षांनी खरं मी हे आईसफ्रूट खाल्लं.
नानू कसं आहे? नानू कसं आहे?
बाटली दे.
<laughs> नित्या कसं आहे? छान आहे, मस्त.
तर हे आहे माझ्या मामाचं घर आणि आजूबाजूचा आवार, इकडची हिरवळ, खूप मनाला ना शांतता मिळते इथे आल्यानंतर. आणि खूप छान पद्धतीने हे घर सजवलं आहे आणि त्याच्यासाठी खूप अपार मेहनत आहे यांची. म्हणजे माझे दादा, वहिनी, मामी खूप खूप याच्यासाठी झटत असतात आणि ही हिरवळ ना खूप मनाला शांतता देते. तर या बागेमध्ये माझं मन ज्याच्यामुळे आकर्षित होतं ना ती म्हणजे ही वेल आणि इथे असलेले जे पॉन्ड आहेत कमळासाठी स्पेशली जे दादाने केलेले आहेत ते. तर इथे सध्या सकाळची वेळ होती आणि मस्तपैकी पाणी इथे लावायचं काम चालू होतं. तर खूप आम्ही फोटो वगैरे काढताना याचा फार वापर करतो आणि खूप छान गारवा वाटतो खरं. इथून जातानासुद्धा खूप मस्त वाटतं. जे दुपारच्या वेळी मस्तपैकी एखादी खुर्ची टाकावी आणि ते शांतपणे बसावं. तर इथे बरीच कमळं फुलतात. तर इथल्या घरांचं ना हे वैशिष्ट्य आहे की इथे आजूबाजूला मस्त फुलझाडं तुम्हाला दिसतील आणि विशेषतः इकडच्या ज्या तुळशी असतात ना, तुळशी वृंदावन, हे खूप छान सुंदर असं रंगवलेलं असतं. तर दुपारच्या जेवणानंतर खरं मी माझ्या मूळ घरी गेले होते, जे आमचं जुनं घर आहे तिथे. तर तिथे बराच मोठा व्हिडिओ झालेला आहे, कारण अनेक पारंपरिक गोष्टी तिथे बघायला मिळतील आणि बरीचशी माहिती खरं त्याच्यामध्ये मी गोळा केलेली आहे. पण व्हिडिओ मोठा होत असल्यामुळे त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तो पण तुम्ही नक्की बघून घ्या. तर संध्याकाळच्या चहानंतर मस्त गप्पा गोष्टीनंतर आम्ही गेलेलो घावनाळ्याच्या स्वामी समर्थ या मठामध्ये. तिथून दर्शन घेतल्यानंतर गेलो माणगाव येथील दत्त मंदिरमध्ये, जे खूप अवाढव्य असं मंदिर आहे आणि खूप प्रसन्न वाटलं. मी खरं पहिल्यांदा गेले होते, पण इकडची जी पार पालखी आहे ती आणि सगळे एकत्र मिळून ज्या प्रार्थना करत होत्या, खूप सुंदर असं भक्तिमय वातावरण होतं. पण आतमध्ये शूटिंग करायला परमिशन नसल्यामुळे मी ते काही खूप शूट करू शकले नाही.
तर रात्री घरी आल्यानंतर मी पाहिलं एक खूप छान दृश्य की माझी जी दोन्ही भाचरं आहेत ती लाठीकाठीची प्रॅक्टिस करत होती. मला हे सांगायला खरंच खूप आवडेल की माझं मामाचं घर आहे ना, हे कला आणि संस्कृती जपणारं आहे. तर त्यांचं पाहून नित्याने सुद्धा काठी घ्यायचा प्रयत्न केला, फिरवायचा प्रयत्न केला. हे मला फार छान वाटलं की आपण जे मुलांना शिकवतो त्याप्रमाणे मुलं घडत असतात. तर खूप वर्षांनी मी माझ्या दादाचं गाणं ऐकलं आणि तो मस्त भजनी बुवा आहे आणि खूप छान गातो. तर त्याची एक छोटीशी झलक.
शब्दांच्या पलीकडले वाचून कळले सारे, शब्दांच्या पलीकडले. दत्तगुरु पाहिले आज मी, दत्तगुरु पाहिले, माझे पुण्य फळा.
तर रात्री मस्त रायता आणि आंबा याचा आस्वाद घेऊन आम्ही गावामध्ये जी जे देऊळ आहे आमचं, तर तिथे सत्यनारायणाची पूजा होती, तर तिथे आम्ही गेलो होतो. आणि हे बघा, हे खरं कोकणातलं जुन्या पद्धतीतलं मंदिर आहे, जे कौलारू आहे, त्याचे जे खांब आहे हे वैशिष्ट्य आहे तिकडचं. तर आम्ही तिकडे दर्शन घेतलं आणि त्यानंतर इथेच खरं दशावतारी नाटक होतं. तर खूप वर्षाने खरं तर मी दशावतारी नाटक पाहते. कोकणामधली ही लोककला आहे दशावतारी नाटक आणि या संस्कृतीबद्दल माझ्या मुलालासुद्धा कळावं म्हणून खरं अद्वैतला खरं मी घेऊन गेली होती आणि हे नाटक आम्ही पाहिलं. त्याला फारसं खूप काही त्यातलं कळत नव्हतं, पण त्याचा प्रयत्न होता की मला हे कळलं पाहिजे. आणि यामधली जी लढाई आहे ना ती खरं बघण्यासारखी असते आणि मला ती स्वतःला फार आवडते. तर पौराणिक कथा संदर्भ घेऊन खरं तर ही नाटकाची कथा तयार केलेली असते. आणि यामधले जे कलाकार असतात हे अगदी गावातली जी साधी माणसं, म्हणजे आपलं सगळं घरातलं शेतीचं सगळं काम आटपून केवळ ज्याला कलेमध्ये इंटरेस्ट आहे असाच माणू माणूस खरं तर दशावतारामध्ये कलाकार म्हणून काम करत असतो. मला आश्चर्य वाटतं की तेवढं मानधनसुद्धा ह्यांना मिळत नाही. अतिशय तुटपुंज्या अशा मानधनावरती हे काम करत असतात. हे नाटक खरं तर अकरा साडे अकरापर्यंत जर चालू झालं तर ते पहाटे चार पाच वाजेपर्यंत संपतं. आणि यातले जे मेकअप आहे त्याच्यासाठी कोणताही मेकअप आर्टिस्ट नसतो, तर ही जी मंडळी आहे ते स्वतःचा मेकअप स्वतः करतात, हे विशेष आहे. आणि तरीसुद्धा ही लोकं संस्कृती आपली जपत आहेत. अशा कलाना कलाकारांना खरं तर हितगूज तुमच्याशी या चॅनलतर्फे मानाचा मुजरा आहे माझ्याकडून. तर कोकणातील दशावतारी कलाकारांची व्यथा मांडणारा पिकासोसारखा जो चित्रपट तयार केला ज्यांनी, ते डायरेक्टर अभिजीत वारंग हे आमच्याच गावचे आहेत, हे सांगायला मला खरंच खूप बरं वाटतं. आणि त्यांच्याशी माझी भेट झाली. खूप जमिनीवर पाय असलेला हा माणूस आहे आणि फार बरं वाटलं त्यांना भेटून. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि तुम्हालासुद्धा मामाच्या घराची आठवण आली का हे सुद्धा नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.